नमस्कार. आज आपण एक अशा सरकारी कामाबद्दल बोलणार आहोत जे आता खूपच सोपं झालंय. म्हणजे जमिनीचा सातबारावर ते अज्ञान पालन करता किंवा अपाक असं लिहिलेलं असतं बघा, ते कमी करायला आता तलाठी ऑफिसला जायची गरज नाहीये.
अगदी खरंय. आता हे काम अ, घरबसल्या करता येतं. शासनाची जी पीडी आज्ञावली आहे ना, पीडीई सिस्टम म्हणतात त्याला, ती वापरून हे ऑनलाईन होतं.
हो.
तर आज आपण बघूया की ही ई फेरफार प्रणाली नक्की काम कशी करते.
हां, म्हणजे नेमकं काय काय करावं लागतं, स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का?
हो, नक्कीच. तर बघा, सगळ्यात आधी ई फेरफार प्रणालीच्या वेबसाईटवर जायचं.
हं.
तिथे नवीन अर्ज असे एक ऑप्शन दिसेल, ते निवडायचं.
ओके, नवीन अर्ज.
हो. मग आपला जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं, म्हणजे आपली जमीन जिथे आहे तिथलं.
हं.
आणि मग खाली बरीच लिस्ट येते फेरफार प्रकारांची.
अच्छा.
त्यातून आपल्याला निवडायचं आहे अपाक शेरा कमी करणे.
बरोबर, म्हणजे स्पेसिफिकली तोच ऑप्शन निवडायचा. मग पुढे?
तो निवडला की स्क्रीनवर साधारण तीन मुख्य गोष्टी दिसतात. अर्जदाराची माहिती, मग खातेदाराची माहिती आणि तिसरं म्हणजे कागदपत्र जोडायची.
ठीक आहे. अर्जदाराची माहिती म्हणजे काय काय भरायचं?
त्यात आपलं नाव, वडिलांचं किंवा पतीचं नाव, आडनाव, मोबाईल नंबर आणि ईमेल I D. आणि हो, मोबाईल नंबर अगदी बरोबर टाकायचा, कारण त्यावर ओ टी पी येतो व्हेरिफिकेशनसाठी.
अच्छा, ओ टी पी महत्वाचा आहे.
खूप महत्वाचा. ही माहिती भरून पुढे जा क्लिक केलं की अर्ज तात्पुरता सेव्ह होतो आणि एक ॲप्लिकेशन I D मिळतो आपल्याला.
हां, तो I D नंतर लागत असेल ट्रॅकिंगसाठी वगैरे.
अगदी, तो जपून ठेवायचा. यानंतर आपण जातो दुसऱ्या टप्प्यावर, खातेदाराची माहिती.
इथे काय डिटेल्स लागतात?
इथे खातेदाराचं नाव किंवा खाते क्रमांक टाकून सर्च करायचं. मग ड्रॉपडाऊनमधून आपलं नाव निवडायचं. आणि इथे एक महत्वाचा प्रश्न असतो की अर्जदाराचं नाव सातबारावर हवं आहे का?
म्हणजे जर आधी नाव नसेल तर?
बरोबर. समजा व्यक्ती आता सज्ञान झाली आहे आणि तिचं नाव आधी नव्हतं, तर इथे होय निवडून नाव टाकता येतं, मराठी आणि इंग्रजी दोन्हीमध्ये.
अरे वाह, ही चांगली सोय आहे.
हो ना. मग खातेदाराची जन्मतारीख टाकायची आणि अपाक तपशील म्हणून एक कॉलम असतो, तिथे थोडक्यात लिहायचं की शेरा का कमी करायचाय, म्हणजे आता व्यक्ती सज्ञान झालीय वगैरे.
समजलं, कारण स्पष्ट करायचं. मग येतो तिसरा टप्पा, कागदपत्र.
हो, कागदपत्र जोडणे. इथे मुख्य लागतो वयाचा पुरावा, म्हणजे शाळा सोडल्याचा दाखला, ज्याला आपण टी सी म्हणतो, किंवा मग जन्माचा दाखला.
ओके, हे स्कॅन करून अपलोड करायचं का?
हो, स्कॅन करून अपलोड करायचं. आणि समजा अजून काही कागदपत्र असतील तर ती पण इतर दस्तऐवज म्हणून अपलोड करता येतात. अपलोड झालं की लगेच मेसेज येतो की माहिती अपलोड झाली आहे.
बरं.
म्हणजे कन्फर्मेशन मिळतं. मग सगळं झालं की सबमिट करायचं का?
नाही, लगेच नाही. पुढे एक चेकबॉक्स असतो, सहमत आहे म्हणून. त्यावर टिक करायचं आणि मग ओ टी पी पाठवावर क्लिक करायचं.
अच्छा, परत ओ टी पी.
हो, तो मोबाईलवर आलेला ओ टी पी टाकला की मग आपल्याला संपूर्ण अर्जाचा प्रिव्ह्यू दिसतो. म्हणजे आपण काय काय भरलंय ते सगळं एका पेजवर.
म्हणजे फायनल चेक करायला मिळतं.
अगदी. नाव, जन्मतारीख सगळं व्यवस्थित आहे ना हे बघून घ्यायचं. स्पेलिंग वगैरे तपासायचं. सगळं बरोबर वाटलं की मग माहिती साठवा बटन दाबायचं.
आणि मग?
अर्ज सबमिट होतो. हो, मग फायनली अर्ज सबमिट होतो. तसा मेसेज पण येतो स्क्रीनवर, ॲप्लिकेशन I D सकट, आणि मोबाईलवर एस एम एस पण येतो.
उत्तम, म्हणजे प्रक्रिया पूर्ण झाली. पण काही पावती वगैरे मिळते का याची?
हो, मिळते ना. शेवटी अर्जाची प्रत असं ऑप्शन येतं. त्यावर क्लिक केलं की भरलेल्या अर्जाची कॉपी आणि एक पोच पावती म्हणजे पोस्ट पावती डाउनलोड करता येते. ती आपल्याकडे ठेवायची.
अरे वा, म्हणजे सगळं ऑनलाईन घरबसल्या.
अगदी. पूर्वी याच कामासाठी किती हेलपाटे मारावे लागायचे तलाठी कार्यालयात. आता किती सोपं झालंय बघा.
खरंच की, वेळ आणि श्रम दोन्ही वाचतात आणि सगळं आपल्या डोळ्यासमोर होतंय.
बरोबर. म्हणजे पारदर्शकता पण वाढते. आपल्याला आपल्या अर्जाचं स्टेटस पण ऑनलाईन बघता येतं. हे पी डी ई आज्ञावली आणि ई फेरफारमुळे शक्य झालंय.
आज आपण ही अपाक शेरा कमी करण्याची ऑनलाईन प्रक्रिया समजून घेतली. खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तंत्रज्ञानामुळे जमिनीच्या नोंदींसारख्या गोष्टी किती सुलभ होत चालल्यात सामान्य माणसासाठी.
नक्कीच. यातून एक प्रकारचा दिलासा मिळतोय लोकांना.
आणि भविष्यात अशा अजून कोणत्या सरकारी प्रक्रिया सोप्या होतील हे बघणं पण इंटरेस्टिंग ठरेल. अर्थात ज्यांना ही प्रक्रिया करायची आहे त्यांनी सरकारी संकेतस्थळाला भेट देऊन अधिक माहिती घ्यावी किंवा अर्ज करावा. अशाच नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी माणदेश एन्टरप्रायझेस या YouTube चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.